इकडे पण साक्षी जरा. होय साक्षी, बहीण बहिणीची मेहंदी काढताना आणि जर नाव काढतो पण काढला पाहिजे.
दुसरी एक दुसरी बहीण पण काढणार.
दुसरी बहीण पण काढणार आहे, पण सध्या ती जेवते. पपी बहिणी बहिणी बहिणीची रांग अं, काय अं, मेहंदी काढते बहीण.
मेहंदी.
फोटो पण काढा.
साक्षी जरा इकडे बघ.
स्वतः कपडे चांगले घालून ये.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
लॅपटॉप साईडला कर.
हम्म. लग्नाची तयारी, साखरपुड्याची तयारी, साखरपुड्याची मेहंदी.
होता साईडला हे असं
फोटो बघ ना.
पूर्ण फिलिंगच करून टाकू. नाही.
साक्षी बघतच नाही इकडे.
असं कळू बाबा की मी बिझी आहे, मी काम करतोय.
हा. छोटासा व्हिडिओ आहे, आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी. माझ्या मुलगी विनय साळवीचा साखरपुड्याची तयारी. धन्यवाद.